थेट नदीत पाणी सोडून प्रदूषण करणाऱ्या लोटे परशुराम एमआयडीसीमधील कारखान्यांवर गुन्हे दाखल करा, खासदार सुनील तटकरे यांचे कडक निर्देश. सविस्तर वृत्त. जिल्हा नियोजन समिती सभागृहात जिल्हा विकास समन्वयक आणि संनियंत्रण समिती दिशा या समितीची रत्नागिरी येथं आज बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मार्गदर्शन करताना खासदार सुनील तटकरे यांनी जे चुकीचे काम करत आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे. कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या पाण्यावर कोणतीही प्रक्रिया न करता पावसाचा फायदा घेऊन लोटे परशुराम एमआयडीसीमधील जे कारखाने थेट नदीमध्ये पाणी सोडून प्रदूषण करीत आहेत, अशा कारखान्यांवर प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं गुन्हे दाखल करून कारवाई करावी, अशा कडक सूचना खासदार सुनील तटकरे यांनी या सभेच्या वेळी दिल्या. यावेळी खासदार तटकरे यांनी जिल्ह्यातील विविध कामांचा आढावा घेऊन अर्धवट कामं आहेत त्यांची तातडीने पूर्तता करावी, त्याचप्रमाणे ग्रामसडक योजनेअंतर्गत दर्जेदार कामं करण्यात यावीत आणि मतदारसंघात कोणतीही चुकीची कारवाई मी खपवून घेणार नाही, कोकाकोला कंपनीनं स्थानिकांना रोजगार दिलाच पाहिजे, असेही ठणकावून सांगितले. आज खासदार सुनील तटकरे यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील प्रदूषण करणाऱ्या कारखान्यांवर कडक कारवाई करण्याचे दिले निर्देश. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.